नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, हे ड्रॅगन फ्रूट आहे आणि छोटीशीच फांदी होती आणि बघा किती छान अशी वाढ झालेली आहे. हे मी ऑनलाईन मागवलेलं होतं ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगनची कटिंगसुद्धा पटकन जगते, तुम्ही लावून पहा. मी कटिंग भरपूर लावल्या होत्या आणि सर्व वा रोपे वाटूनसुद्धा दिलेली आहेत. ड्रॅगन फ्रूट लावण्यासाठी चोवीस बाय चोवीसची ग्रो बॅग वापरलेली आहे आणि ड्रॅगनचं फळ बघा किती छान असं दिसतंय, आतमध्ये पूर्णपणे पिंक आहे. इथे बघा हा आंबा आहे आणि हे आंबे आत्ताच लागलेले आहे आणि हा व्हिडिओसुद्धा आजचाच आहे. आंबे टिकवण्यासाठी मी कोणतं खत दिलेलं आहे याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करा आणि मला सांगा, म्हणजे मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवेन. बघा जेवढे पण आंबे लागलेले आहेत हे सर्व आंबे टिकलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये तर खूप छोटे छोटे आंबे दिसतात पण भरपूर असे मोठे झालेले आहेत. आणि हा बघा असा आंबा दिसतो, हा सुद्धा मी चोवीस बाय चोवीसच्या ग्रो बॅगमध्ये लावलेला आहे. इथे बघा हे आंबे दिसतात, त्याला भरपूर अशी बुरशी आलेली होती आणि त्याला मी शेणा शेणाचं लिक्विड फवारलेलं होतं आणि तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा, कारण खूप छान असा फायदा झालेला आहे. आणि इथे बघा हे हा जो आता दिसतोय ना हा मोहर, याला मी काहीच फवारलेलं नव्हतं कारण हा तेव्हा खूप असा को नवीनच मोहर आलेला होता आणि बघा त्यालासुद्धा आता भरपूर अशी बुरशी लागलेली आहे. म्हणून तुम्ही नक्की फवारून बघा, खूप छान असा फायदा होतो. हा आंबा आम्ही बाठ्यांपासून तयार केलेला होता आणि त्याच्यावरच कलम करून बघा किती छान असे आंबे आता लागायला सु सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि आंबे कलम कसे करायचे याचा सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. म्हणून व्हिडिओ नवीनच बघत असतील किंवा सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. इथे बघा जांभूळ आहे आणि ही जांभूळ मी नर्सरीतूनच आणलेली आहे. जांभळीला बघा फुलं आलेली आहेत म्हणूनच मी आणली, कारण जेव्हा फुलं वगैरे असतात तेव्हा फळंसुद्धा आपल्या बागेमध्ये येतातच. म्हणून मी अशीच झाडं घेऊन येते, ज्यांना फुले फळे असतात तीच झाडे घेऊन येते. इथे बघा ही पपई आहे आणि ही पपई मी घरीच तयार केलेली आहे. फक्त आपण जेव्हा एखादी पपई बाजारातून आणतो आणि ती जर चांगली निघाली चवीला गोड वगैरे तर ती लावून बघायची. आणि बघा आता ही तशीच ही मी लावून बघितलेली आहे आणि बघा किती छान अशी वाढसुद्धा झालेली आहे आणि पपईसुद्धा लागायला सुरुवात झालेली आहेत. बघा किती छान असे लागलेले आहेत पपई. आणि ही दुसरी पपई आहे, यालासुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. ह्या दोन पपया मी पावसाळ्यामध्ये लावलेल्या होत्या आणि बघा किती छान अशा मस्त वाढ झालेली आहे सगळे दोन्ही पपईची आणि पपईसुद्धा लागायला सुरुवात झालेली आहेत. म्हणून तुम्हीसुद्धा बियांपासून लावून बघा. पपई बघा किती छान लागलेले आहेत आणि अशाच घरच्या घरी आपल्याला खाण्यासाठी भेटतील पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने. म्हणून एकदा बियांपासून नक्की लावून पहा, खूप छान असा रिझल्ट येतो.
दोन्ही पपई बघा किती छान दिसतात. इथे बघा हा अंजीर आहे आणि अंजीर तर भरपूर मी आम्ही तोडून खाल्लेले आहेत आणि चवीला खूप छान गोड आहेत. इथे बघा भरपूर तोडले तरी मला तेवढेचे तेवढेच अंजीर दिसतात बघा आणि लागलेले बघा किती आहेत. अंजीर लावण्यासाठी मी अठरा बाय अठराची ग्रो बॅग घेतलेली आहे आणि त्याच्यातसुद्धा बघा किती छान रिझल्ट भेटलेला आहे मला. तुम्हाला आवडत असतील तर नक्की लावून पहा, खूप छान असे अंजीर आपल्याला घरच्या घरी खाण्यासाठी भेटतील. इथे बघा ह्या पानाच्या तिकडनं सुद्धा अंजीर लागलेले आहेत आणि बघा अशा फांद्या छोट्या छोट्या आहेत पण त्याला भरपूर असे अंजीर लागलेले आहेत. इकडे सुद्धा अंजीर लागलेले आहेत आणि बरेचसे अंजीर पिकलेले सुद्धा आहेत. इथे बघा हे ॲपल लावलेलं आहे आणि ॲपलची बघा किती छान अशी वाढ झालेली आहे. लागतात की नाही ते माहिती नाही, पण लावून बघितलंय कधी लागलेच तर. आणि याची सुद्धा अठरा बाय अठराची ग्रो बॅग आहे. इथे बघा हे द्राक्षेसुद्धा मी लावलेले आहेत आणि बघा अजून खूप छोटेसेच आहेत. यांना वाढायला खूप वेळ लागेल पण नक नंतर नक्की द्राक्षे लागतील. इथे बघा हे ॲपल बोर आहे आणि त्याला बघा पुन्हा फुलं आलेले आहेत आणि मागच्या वेळेससुद्धा आपण भरपूर ॲपल बोरं तोडलेली होती आणि चवीला खूप छान गोड आहेत. ही बघा ही मागच्या वेळेसची आहेत, भरपूर लागलेली होती. ही ॲपल बोर मी नर्सरीतूनच आणलेली होती आणि भरपूर ॲपल बोरं आम्ही खाल्ली आणि जेवढी पण तोडली तेवढी पण खूप छान होती, आतमध्ये कुठेच किडलेले नव्हतं. फळांची झाडे लावल्यापासून मला दीड ते दोन वर्षातच फळे खाण्यासाठी भेटलेले आहेत. मला मस्त रिझल्ट भेटलेला आहे, तर तुम्हाला का नाही भेटणार, म्हणून तुम्हीसुद्धा नक्की लावून पहा तुम्हाला आवडत असेल तर. आणि फळांची माती बनवण्यासाठी फक्त मी माती आणि गांडूळ खतच वापरलेलं आहे, तरीसुद्धा एवढा छान रिझल्ट आलेला आहे. जर तुमच्याकडे सर्व प्रकारचे माती, खतं वगैरे सगळे असतील तर तुम्ही तसंही मिक्स करून फळं लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे बघा ही बोरं तोडलेली होती, ही थोडी लव लवकर तोडली तरीसुद्धा मस्त गोड होती. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.